त्यानंतर रणजित डीजे तीन नंबरचं पारितोषिक देण्यासाठी पंढरीनाथ साळवे आपण पुढे या. धन्यवाद. चला, आणि या मैदानावरच्या तीन नंबरच्या मानकरी तेवीस सेकंद चोवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी, अथर्वनं पळवलेली जोडी संदेश कडुमठ. तीन नंबरचं बक्षीस द्या. बाकी पंढरी साळवे यांच्या हस्ते पारितोषिक दिले जात आहे. प्रकाशजी पवार आपणास विनंती करतो, आपण पुढे या. दोन नंबरचं बक्षीस आपण द्यायचं आहे. गाव स्तरावरची बक्षिसं देतोय आणि गाव स्तरावर दोन नंबरची जोडी बावीस सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली, गण्या ड्रायव्हरनं पळवलेली जयराम बडबे मटकरांचा राजा आणि सर्जा. चला जयराम बडबे या लवकर, इकडनं या, त्यांना या पायरीवरनं या.
तेजस कांबळे गव्हाणे, तेजस कांबळे.
आणि पहिल्या नंबरचे पारितोषिक देण्यासाठी तरी रोख रुपये एकवीसशे आणि मानाची ढाल वीस सेकंद पासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी विघ्नेश ड्रायव्हरनं पळवलेली जोडी सुरेश व विघ्नेश बडवे मठकरांचा बंड्या आणि बुकट्या. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. गावात पहिला नंबर मारलाय. प्रत्येक मैदानात स्वतःची बैल घेऊन ही रणरागिणी असते. चिपळूण तालुक्याच्या टोकातनं खेड तालुक्याच्या बाउंड्रीवरनं ती आपली बैल घेऊन. पोलीस पाटील मितुल कांबळे पुढे या. पोलीस पाटील मितुल कांबळे. तेरा नंबरची मानाची जोडी सोळा सेकंद शहाण्णव पॉईंट मध्ये पळालेली रोशन गमरे वेळेकरांचा सोन्या आणि लक्षा. पोलीस पाटील त्यांना बक्षीस द्या. त्यानंतर बारा नंबरचं पारितोषिक सदाशिव कडू आपण पुढे या. अकरा नंबरचं पारितोषिक अजय चव्हाण देतील आणि ते पारितोषिक विजेते आहेत अरुण होडे शिरवलीकरांचा जादू आणि पॉवर. त्यानंतर दहा नंबरचे पारितोषिक त्यानंतर कैलास साळवी आपण पुढे या. कैलास साळवी,
रामचंद्र
कैलास साळवी स्टेजवर या. तुमच्या हस्ते नवव्या नंबरचं बक्षीस दिले जाणार आहे. कैलास साळवी. जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा बादल आणि जादू सोळा बासष्ट. त्यानंतर आठ नंबरचे मानकरी
सचिन चव्हाण.
सचडी सांब
दोन्ही गावकर रामचंद्र चव्हाण यांनी स्टेजवरती यायचं आहे. गजानन चव्हाण, सुरेश बंडवे.
पांडे आणि सोन्या सात नंबरचे मानकरी नंबरचे मानकरी.
सुरेश बडबे आपण पुढे या. सुरेश बडबे पाच नंबरचं बक्षीस द्यायचं आपण. पाच नंबर द्या त्यांच्याकडे. आणि पाच नंबरचा मानकरी सोळा सेकंद तेरा पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वामी समर्थ कृपा बोरगावकरांचा सरपंच आणि चतुर पाच नंबरचे मानकरी.
तेलवडचे गावकर रामचंद्र चव्हाण यांनी स्टेजवरती यायचे लगेच. चंद्रकांत चव्हाण सॉरी.
चंद्रकांत चव्हाण आपण स्टेजवर या. आपल्या हस्ते चार नंबरचं बक्षीस दिलं जाणार आहे. सोळा झिरो पाच मध्ये पळालेली जोडी अमोल गुरव कणकवलीकरांचा पिंट्या आणि संजय.
संतोष बंडवे, संतोष बंडवे, प्रकाश बंडवे, दत्ताराम बंडवे कुठे असतील त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
जोडी केदार वडगाव प्रसन्न किरण कदम रामपूरकरांचा बादल आणि चेतू.
रमण साळवी, रमण साळवी स्टेजवरती या पटापट. संतोष बंडवे, अनिल साळवी पटापट स्टेजवरती या, आपल्याकडे वेळ कमी आहे.
त्यानंतर दोन नंबरचं पारितोषिक सुभाष पवार आपण दोन नंबरचं बक्षीस द्यायला यायचं आहे. सुभाष पवार, सुभाष पवार या पटकन पुढं. आणि गावठी गटातला दोन नंबरचा मानकरी पंधरा सेकंद शहात्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी अरविंद जाधव तुरळकरांचा पिंट्या आणि राणा, पिंट्या आणि राजा. सुर्व्यांचा राजा आणि जाधवांचा पिंट्या, जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर. यानंतर गाव राहुल बडबे आपण स्टेजवर या. आपल्या हस्ते जे पारितोषिक दिलं जाणार आहे राहुल बडबे. गाव कडूगाव तालुका लांजा यांनी आयोजित केलेला या मैदानाचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी पंधरा सेकंद चौसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड बोरगाव चिपळूणकरांचा शंभू आणि बच्चा गावठी गटातला प्रथम क्रमांकाचा मानकरी. पारितोषिक आपण देणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आयोजकांना विनंती असेल की ज्यांनी सुंदर असं हे घ्या.
सागर अडबल, समीर अडबल,
यानंतर तेरा नंबरचं बक्षीस रामचंद्र बडबे, भगवे, दगवे,
रामचंद्र घ
अनिल साळवी आपण स्टेजवर या. बारा नंबरचं बक्षीस आपण द्यायचं आहे. अनिल साळवी, अनिल साळवी या. हा. आणि बारा नंबरचा मानकरी सतरा एकोणऐंशी एकोणऐंशी मध्ये पळालेली जोडी नवला देवी रमण साळवी, रमण साळवी आपण पुढे या. अकरा नंबर संदीप अडबल आपण पुढे यायचं आणि दहा नंबरचं बक्षीस द्यायचं संदीप अडबल.
संतोष बंडवे, चंपा संतोष बंडवे यांनी स्टेजवरती यायचं आहे.
आणि वशा नऊ नंबरचे मानकरी.
आलेली जोडी रियाज जुमाला लेटी जेटी देवरुखकरांचा गण्या आणि बादल आठ नंबरचे मानकरी. इकडे इकडे या. यानंतर सहाव्या क्रमांकाचं मानकरी त्याला सन्मानित करतील आणि शंकर. विजय अडबल आपण पुढे या. सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आपण द्यायचं विजय अडबल. आणि सहा नंबरचा मानकरी सोळा अठ्याहत्तर मध्ये पळालेली जोडी आकाश दुतम गोळवली. या मैदानावर येण्यापूर्वी ज्याची अठ्ठ्याण्णव पारितोषिक होती आणि आज मला वाटतं या मैदानावर आल्यानंतर त्यानं या मैदानावर पाच पारितोषिक मारलेली आहेत, म्हणजे एकशे तीन पारितोषिकाचा मानकरी असलेला मुन्ना गुरव याचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. संतोष अडवे यांना मी विनंती करेन की आपण मुन्ना गुरव याचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मुन्ना गुरव एकशे तीन, मुन्ना गुरव या पटकन पुढे. ड्रायव्हर तीन गुलालांचा मानकरी. त्याच्या बापाचा रेकॉर्ड होता संगमेश्वर तालुक्यामध्ये एकाच मैदानावर सलग पाच बक्षिसं पांढऱ्या गुरवला सात आठ वर्षापूर्वी मारली होती आणि यंदा त्याच्या बापाचा रेकॉर्ड सुद्धा मुलानं तोडला. एकाच मैदानात त्यानं सहा बक्षिसं मारली. असा हा मुन्ना गुरव. जगदा जोरदार टाळ्या होत्या त्याच्यासाठी. अभिनंदन मुन्ना, सेंचुरी पुरी झाली आणि ते मठातल्या मैदानात. यानंतर त्यानंतर चार नंबरचे पारितोषिक गुरुप्रसाद पवार आपण पुढे या. चौथ्या क्रमांकात दादा पवार, मला आठवत आहे आमची भावकी आहे आणि चिपळूणमध्ये ज्या वेळेला पूर आला होता त्यावेळेला आम्ही सगळे चिपळूणवासीय संकटात होतो. त्यावेळेला या गुरुदादानं आम्हाला खूप मोठी मदत केली आहे. त्यांचे परत एकदा आभार मानतो. गुरुदादाच्या हस्ते चार नंबरचा मानकरी लांजावासियांचा लाडका चन्या
D J Ashish S K K K.
Sameer अडबळ देतात. ठीक आहे ठीक आहे, पुढचं बक्षीस गुरुदादा देईल. रमेश पावसकर आजगे, संजय सावंत बांबरकरांचा श्री आणि शंकर.
त्यानंतर या मैदानावरचा दोन नंबरचा मानकरी पारितोषिक घ्या पहिला हातात. आणि दोन नंबरचा मानकरी पंधरा सेकंद सहासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी, देवा गुरवनं पळवलेली जोडी, विरोबा मानाई प्रसन्न विवलीकरांचा बावडा आणि टार्झन. संतोष दादा आपण पुढे या, या सगळ्यांनी मिळून द्या.
D J Ashish S K.
उचला, वर उचला, या तुम्ही पुढे. ढाल खाली करा, पाठीमागच्यांचे फोटो येऊ द्या. ढाल खाली करा, पाकिट हातात ठेवा ते. हा, कडूगाव तालुका लांजा याने आयोजित केलेल्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक.
एक मिनिट एक सांगतो. एक नंबरचं पारितोषिक दीपक घागरे यांनी आपल्याला दिलेलं आहे. ते पुण्यात असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी स्वरूपात कडू गावातील दीपेश कडू
बोलत होते, त्यांचं देखील कुठेतरी कौतुक करायला पाहिजे, त्यांचं देखील स्वागत करायला पाहिजे.
मंदार दादाने अप्रतिम साऊंड लावला होता, त्याबद्दल त्याचे या ठिकाणी आभार मानायचे. पंढरी साळवी
मित्रांना विनंती करतो की कल्पेश, रमन, अनिल, राजेश यांनी स्टेजवरती यायचे. दीपेश कडू
द्या सगळ्यांना एक एक. अहो तुम्ही द्या ना मग, यांना सगळ्यात आधी द्यायची फुलं. ही फुलं घ्या आणि घरात नेऊन माघारणीला द्या एक एक पटापट, म्हणजे ती पण खुश. पुढच्या वेळेला तुम्हाला महिनाभर आधी पाठवेल इकडे. नाही
करतील संतोष बडवल.
आणि आता या मैदानावरचा प्रथम क्रमांकाचा विजेता साहिल सावंत नाणीच. द्या पहिले बक्षीस द्या, सगळ्यांनी मिळून द्या एकत्र. चला नाणी झाले या. छोट्या जाधवनं जोडी पळवली होती रायफल आणि पाहिजा.